काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष म्हणून श्री मल्लिकार्जुन खरगे यांची नुकतीच आत्ताच निवड जाहीर करण्यात आलेली आहे आणि त्यांच्या निवडीबद्दल मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि समस्त काँग्रेस जनांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. आदरणीय सोनिया गांधी आणि राहुल गांधीजींची जी इच्छा होती की काँग्रेसचा अध्यक्ष हा निवडणुकीच्या द्वारे हा त्या ठिकाणी विराजमान व्हावा आणि या भावनेला अनुसरूनच अनेक काँग्रेसजनांनी आपलं मतदान अतिशय लोकशाही मार्गाने ही प्रक्रिया पूर्णपणे पार पडली आणि काँग्रेसला एक नवीन अध्यक्ष, अनुभवी अध्यक्ष, ज्यांनी लोकसभेमध्ये अनेक वर्ष काम केलं, राज्यामध्ये अनेक वर्ष आमदार या नात्याने, मंत्री या नात्याने राज्यात आणि केंद्रात ते काम करत राहिले आणि काँग्रेसचे निष्ठावंत नेते म्हणून त्यांचा आवर्जून उल्लेख केला जातो. आणि त्यामुळे मला खात्री आहे की आलेली आव्हानं हे ते निश्चितच मोठ्या हिमतीने त्याच्यावर मात करतील. काँग्रेस पक्षाला एक नवीन ऊर्जा देऊन एक नवीन दिशा देण्याचं काम हे निश्चितच मल्लिकार्जुन खरगे करतील आणि त्यांना सोनिया गांधीजींचं, राहुल गांधीजींचं, प्रियांका गांधीजींचं मार्गदर्शन निश्चित मिळत राहील की ज्याच्यामुळे काँग्रेस पक्ष हा सदैव मेहनतीतून लोकशाही मार्गाने आगामी काळामध्ये जी आव्हानं निर्माण झालेली आहेत देशामध्ये, त्या आव्हानाला समोर जाऊन सामान्य माणसाला अपेक्षा ज्या काँग्रेस पक्षाकडून आहेत त्या परिपूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांचा उपयोग निश्चितच होणार आहे, यामध्ये शंका नाही आहे. म्हणून मी त्यांच्या या नवीन कारकिर्दीला मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांची ही कारकीर्द यशस्वी ठरो अशा प्रकारची अनेक सर्वांच्या वतीने या ठिकाणी माझ्या भावना व्यक्त करतो.